नमस्कार, मी प्राध्यापक महेंद्र अनंतराव कांबळे. आपण पाहत आहात Haddapar News.
Selu, जिल्हा परभणी येथे दिनांक बारा मे सोमवार रोजी बुद्ध जयंतीनिमित्त शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. अखिल विश्वाला शांततेचा, मानवतेचा व समतेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे सत्त्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सेलू येथे सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव समिती सेलूच्या वतीने शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीप्रसंगी रॅलीचे उद्घाटक भन्ते प्रज्ञानंद बोधी, तहसीलदार शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, उपप्राचार्य डॉक्टर महेंद्र शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता रॅलीची सुरुवात रायगड कॉर्नर सेलू येथून होईल आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बुद्ध वंदनेनंतर सांगता होईल. रॅलीमध्ये सर्व समाज बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी होण्याचे आवाहन आयोजक समितीने केले आहे.